आणि छदिम्या असतो मिर्झा म्हणाला राजे वाटतोय तुमच्या पोरांच्या अपूर्व वाचावी तर हे किल्ले जिंकलेले सगळे माझ्या नावावरती करा शिवाजीराजांनी तेवीस किल्ले या मिर्झाला भार केले करतो जी गेला सगळ्यांना वाटू लागले मिर्झा उठला अरे एवढी जिगर आजपर्यंत खूप बंद बघितले प्रतापराव घोड्यावरती बसते कोण कोण येणार सोबत राहिले विटोचे शिंदे सोबत राहिले साती साथीमाळे घोड्यावरती बसते घोडे निघाले के केले गेले के गेले फेरुल खानाच्या पडले अरे संकुचित विचार करतो आपण शिवाजी राजांना आपण लाडाने काय म्हणतो शुभा काय म्हणतो शुभा मग शुभा म्हणजे काय शुभा म्हणजे जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेला निरागस बार म्हणजे शुभा जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेला निरागस बार म्हणजे शुभा इंग्रज डच फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा कर्दन काय म्हणजे शुभा एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शुभा आणि सरसरत्या रक्ताची लाट म्हणजे शुभा आम्हा आम्हा मर्द मावळांना आलेली माणुसकीची जाग म्हणजे शुभा आम्हा मरतो मावळ्यांना आलेली माणुसकीची जाग म्हणजे शुभा महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शोभा तुमचा माझा आणि अखंड जगाचा बाप म्हणजे शुभा तुमचा माझा अखंड जगाचा बाप म्हणजे शोभा या बाप माणसाला आज आपण ऐकायला बसलेलो आहोत खर तर उभा आयुष्यात महाराजांच्या डोळ्यात पाणी कधी आलं नाही पण शिवरायांच्या डोळ्यात आयुष्यात एकदा पाणी आलं ते म्हणजे महाराजांनी तह केला त्यावेळी मिर्झा स्वराज्यावरती आला छाया चालू केली दिसाल तिकडे कत्तल्या राजांचा जीव घेवरला राजाने विचारलं मिर्झाला मिर्झा ते बरं नव्हे आणि छदम्या असत मिर्झा म्हणाला राजे वाटतोय तुमच्या बायका पोरांच्या अपूर्व वाचावी तर हे किल्ले जिंकलेले सगळे माझ्या नावावरती करा शिवाजीराजांनी तेवीस किल्ले या मिर्झाला बहाल केली दुसरी आत टाकली मिर्झा म्हणतो राजा तुमचा पोरगा संभाजी नऊ वर्षाचा माझ्याकडे ओलीस म्हणून ठेवा आणि कडाच राजा मिर्झा मिरजा राजकारण नाही म्हणत आणि छदिम्या असं तर मिर्झा म्हणतोय लेकींच्या आब्रू वाचावी असं वाटत असेल तर तर किल्ले नावावरती करा एका राजानं स्वराज्याच्या लेकींची आब्रू वाचावी यासाठी नऊ वर्षाचा पोरगा डावावरती लावला आणि तेवीस किल्ले बहाल केले सगळ्या म्हटलं संपला आता काय नाही यांच्याकडं डोक्याचे केस उकडून घ्यायला राजा अरे विष पिऊन मरल राजा काय उरलं ह्याच्याकडं वनातल्या या पुण्यातल्या पोरांना सोबत घेऊन ज्या माणसानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं त्या शिवाजी राजाचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न भंगलं भंगलं पण संपलं नाही ज्यावेळी महाराजांनी तळ केला त्यावेळी महाराजांकडे फक्त सोळा किल्ले होते नऊ वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक झाला राज्याभिषेक शके नोंदय महाराजांकडे तीनशे पासष्ट किल्ल्यांचं साम्राज्य तीनशे पासष्ट पण उभं केला आणि महाराज राजगडावरती गेले राजगड महाराजांचा आवडता गड राजगड महाराजांचा प्रिय गड एके दिवशी एक मावळा राजांकडे गेला राजांच्या डोळ्यातनं पाणी येत होत मावळा खाली आला त्याच्या लक्षात आलं हात किल्ले भाल केले आणि राजाच्या डोळ्यात पाणी आलं गोड्यावरती बसला अरे ज्या माणसानं माझ्या राजाच्या डोळ्यात पाणी आणलंय त्याच्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय सोडणार नाही गोळ्यात आणला गेला गेला गेला, गेला मिरजाच्या छावणीमध्ये घुसला आणि ऐन जवान इथलं बत्तीस वर्षाचं पोरग पकडलं गेलं मिरजाच्या समोरान उभा केलं अरे कोण जिगर मिर्जा राजाच्या अंगावरती जाऊन कोणाची जिगर विचारलं नाव काय तुझ करुजर काय असं काढलास मिर्जा तू माझ्या राजाचे सगळे किल्ले घेतलास माझ्या राजाकडे काही उरलं नाही मिर्झा तुमच्या सोबत काम करायची संधी द्याल का मिर्झा म्हटला रे तू कोण आहेस मराठा आहेस हे मराठे एक वेळ मरतील पण फुटतील कसले नाही माझ्या राजाकडे काही उरलं नाही मला तुमच्या पदरात नोकरीला घ्या असं मग एक काम कर तुझा विश्वास संपात बसावा यासाठी शिवरायांचे किल्ले उरलेले जिंकून आणू माझ्या स्वाधीन कर काय म्हणला आता काय राजाचे आहेत गेला दोन किल्ले जिंकले मिर्झाच्या छावणीत चा आणून दाखल केले मिर्झाचा विश्वास बसला आणि मिरजाने या कडतोजी गुजरला आपल्या छावणीत घेतलं बरेच दिवस झाले पण डोक्यात याक्याच ज्या माणसानं माझ्या राजाच्या जीवाला घोर लावला त्याला बिनघोर झोपी जाऊन देणार नाही आणि झालं कर्तोजीच्या मनातलं स्वप्न पूर्ण झालं एके दिवशी या कर्तोजीची नोकरी मिर्झाच्या छावणीच्या बाहेर पहारा द्यायची लागली सायंकाळी दोन वाजता मिर्जा शांत झोपी गेला होता त्या संधीचा फायदा घेऊन कर्तोजी आत गेला मिर्झाला बघित राजाला मारलाय सोडणार नाही त्यार काढली जवळ गेला मिरजावरती वार करणार तो प्रेम मागण्या कुणीतरी ओरडलं मिर्जा राजे आणि वरच्या वर, वर कर्तोजीचा हात पकडला गेला सगळं सैनिक गोळा झालं मेला करतोजी जीवानिषय गेला सगळ्यांना वाटू लागलं मिरजा उठला अरे एवढी जिगल आजपर्यंत खूप बंद बघितले मिर्झावरती हात उचलणारा आयुष्यात पहिल्यांदा बंदा बघितला बोल काय पाहिजे करतोजी म्हणतोय मिर्जा वाघ आणि मराठे उग कधी कुणाच्या नादाला लागत नाहीत पण आमच्या नादाला कोणी लागलं तर त्याला फाटल्याशिवाय आम्ही सोडत नाहीत मिर्झा म्हणाला मेरी रशपुती तलवार लाया जाय सगळ्यांना वाटलं गेला करतो जी बेमोत मेला मिर्जाना आपली रशपुती तलवार हातात घेतली सगळ्यांनी डोळं झाकलं मिर्जाना डोळे वटारून एकदा कर्तोजीकडे बघितलं तलवार काढली आणि कडतोजीकडे बघत म्हणतोय बता स्वराज्य आरु शिवगा शिवबा का खजिना काय सच बता कडतोजी काहीच बोलत नव्हता कर्तोजीनं आपलं डोळं झाकलं डोळ्यासमोर साक्षात स्वराज्याचा राजा शिवाजी राजा उतरला होता माहिती होत राजासाठी मरायचं आहे काय भाग्य शिवाजी राजासाठी जीव द्यायचा आहे मिर्झानं आपली तलवार वर धरली शेवटच हर हर महादेवाची गर्जना कडतो न दिली सप्प करणार चालवणार तोपर्यंत गर्दन जाऊन तलवार थांबवली जीव वाचवला मिर्झानं समशर खाली काढली आणि मिर्झा म्हणतो वा कर्तोजी मला तुझी जिगर आवडली जाऊन सांग तुझ्या राजाला ज्याच्याकडे तुझ्यासारखी निष्ठावंत माणसं आहेत त्या राजाच्या आयुष्यात केसाला सुद्धा कधी धक्का लागणार नाही <laughs> कर्तोजी जायला निघाला राजाकडे गेला खबर अगोबरच राजांना पोसले आणि एक सरदार सांगत गेला राज त्या कर्तोजीने काय पराक्रम केला स्वाभिमान दाखवला राज मिर्जावर त्या हल्ला करून गेला राजाने कर्तोजीला बोलावलं कडतोजीचा कर सत्कार केला आणि राजे म्हणतात कर्तोजी वा तुम्ही काय प्रताप केला आजपासून तुम्ही कडतोजी गुजर नाही आजपासून तुम्ही स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर आणि या प्रतापरावांनी स्वराज्यातला कैक भाग या राज्यात आणला स्वराज्य उभा राहिलं पण एके दिवशी एक एक एक, एक सरदार महाराजांकडे एकवटत असताना बाहेरून आक्रमण होत होते पण महाराजांचं स्वराज्य तग धरून उभा होत बेलोल खान स्वराज्यावरती आला बैल खानने आक्रमण केलं प्रतापराव केले बैलोल खानला ताणून ताणून मारला बेलोल खाननं पाय धरलं राव एक पार माफी द्यावी परत येत नाही राव राजा बेगम कडे बघा एकदा जिवंत सोडा प्रतापराव मराठी माणूस काय जात सांगितलं तर अंगावरची कापड काढून येणारी आमची जात प्रतापरावांनी जिवंत सोडला खबर महाराजांना काय लिह प्रतापरावांनी भेलोला जिवंत सोडलाय राज्याभिषेक सोहळा जवळ आलाय आणि फेब्रुवारी मध्ये स्वराज्याच्या सरसेनापतीने असं करावं महाराजांनी पत्र पाठवलं राव हो प्रतापराव तुम्ही कसला प्रताप केला सेनापती के गिरी कसली याला सिपाईगिरी म्हणतात तो भेलोल सापाची आज सा ना उद्या दंश करणारच हे कळला बरोबर जोपर्यंत त्या भेलोलच मस्त छतून माझ्याकडे आणत नाही तो पर्यंत प्रतापराव तुमची गर्दल मला दाखवू नका राजानं सांगितले मारले मारल्याशिवाय तुमचं तोंड मला दाखवू नका हे कालोन सायंकाळी शांत बसले होते आणि नाईक पळत आले राव हो राव निसरीच्या खिंडीत भेलोल खानाचे छावणी पडले निघा प्रतापराव घोड्यावरती बसले कोण कोण येणार सोबत राहिले विटोचे शिंदे सोबत राहिले सहा मावे घोड्यावरती बसते घोडे निघाले गेले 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 भेलुल खानाच्या छावणीवरती तुटून पडले सात मराठे दीड लाखाच्या फौजेवरती तुटून पडले तवी भेरुल खानाला जगात सगळ्यांचा नाद करा पण उभ्या आयुष्यात मराठ्यांचा नाद करायचा नाही बळ तोकड पडलं आणि प्रतापराव गिरफ्तार झाले mm. खानानं प्रतापरावांना बघितलं तलवार आणली तलवार चालवली प्रतापरावांची गर्दन मातीमध्ये खाली पडली आणि ती प्रतापरावांची गर्दन त्यांच्या तोंडातून एक वाफ न आणि ते आजही सांगते दगडांवर दिसत ये आजून टाचा दगडांवर दिसत ही ओ तरंगे अजून रंग रक्ताचा क्षितिजावर उठतो अजून अध्याप वीरांनी कोण वाऱ्यावर गात वेड्यात मराठे वीर दौडले सात वेड्यात मराठे वीर दौडले सात सात मराठेनी स्वराज्याची बाजी लावली